कराडच्या कृष्णा नाक्यावर नियंत्रण सुटलेल्या रिक्षा चालकाने एका सायकलस्वारास जोराची धडक दिली आहे. जखमी अवस्थेत सायकलस्वारास उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या आपण दृश्य पाहताय कराडच्या कृष्णा नाक्यावरील. कृष्णा नाक्यावर रिक्षाला अपघात झाला आहे. कशा प्रकारे अपघात झाला आहे त्याची दृश्य पाहत आहे. घटनास्थळी नागरिकांची गर्दी देखील आपण पाहत आहे. जखमी अवस्थेत असलेल्या सायकलस्वारास सध्या उपचारासाठी कराडच्या कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले. आज 21 ऑक्टोबरला सकाळी 7च्या सुमारास हा अपघात झाला आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.